नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये चढ उतार बघायला मिळालेला असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती अकरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते पाच हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली होती वीस क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती दोनशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे चौपन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोट, जिल्हा आहे अकोला. तूर हायब्रिड आवक आलेली होती सातशे साठ क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. कमीत कमी दर सहा हजार तीनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची आठशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती जवळपास दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे अमरावती या ठिकाणी सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली होती लाल तुरीची नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती आठशे अठरा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आलेली होती लाल तुरीची आठशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती लाल तुरीची आठशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली होती मित्रांनो दोन क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला. तीनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. काल संध्याकाळपर्यंत कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर. तूर लाल आवक आलेली होती तेराशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी. लाल तुरीची एकशे चाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रावेर. एक क्विंटल तूर आवक होती फक्त. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेले आहे पाच हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. तूर लाल आवक आलेली होती पाच क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर सहा हजार. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. एकशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव. बावीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार दोन रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी. लाल तुरीची तीस क्विंटलची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे नव्वद. त्यानंतर उमरगा. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली होती लाल तुरीची अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर. जिल्हा आहे अमरावती. सहासष्ट क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये कमीत कमी दर होते. सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा. आवक आलेली होती पाचशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे अकरा, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव जामोद. तीनशे वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत जळगाव जामोद या ठिकाणी तुरीला बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे सिंदीसेलू. आवक एकशे पन्नास क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा जिल्हा कमीत कमी दर सहा हजार एकशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल. आवक आलेली होती एक हजार पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अठरा रुपये. मित्रांनो, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल सर्वाधिक तुरीला बाजारभाव मिळालेला असून जवळपास सहा हजार नऊशे पन्नासपर्यंत तुरीचे बाजारभाव दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल जिल्हा आहे नागपूर. तूर लोकल नव्वद क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. आवक आलेली होती नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहा सहाशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी. दोनशे नऊ क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी. तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर शेवगाव कमीत कमी तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार शंभर. त्यानंतर गेवराई पांढऱ्या तुरीची एकशे तेहतीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजनी. पांढऱ्या तुरीची सव्वीस क्विंटलची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर तूर लोकल. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरुड. एकशे पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजार भावात स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजार भाव दबावाखाली बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.